नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामसाठी महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहणार आहोत. यामधील क्वेश्चन्स यापूर्वीची एक्झाम ज्या झालेल्या आहेत त्यामध्ये विचारलेले आहेत. आजपासून आपण डेली 2 टेस्ट घेणार आहोत आपल्या चॅनलवर. सकाळी एक व्हिडिओ अपलोड केला जाईल आणि संध्याकाळी एक व्हिडिओ अपलोड केला जाईल. त्यामध्ये सकाळच्या पार्टमध्ये तुम्हाला विषयानुसार टेस्ट सिरीज पाहायला मिळेल आणि संध्याकाळच्या पार्टमध्ये मिक्स क्वेश्चन्स असतील. त्यामुळे जास्तीत जास्त तुमचा सराव होईल, जास्तीत जास्त टेस्ट सिरीज तुम्हाला देता येतील. त्या अनुषंगाने आपण डेली 2 व्हिडिओज बनवत आहोत. त्यासाठी फक्त तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. प्रश्न क्रमांक 1 आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? आता तुम्हाला वाटतील हे क्वेश्चन सोपे आहेत, पण यापूर्वीच्या एक्झाममध्ये हे प्रश्न विचारलेले आहेत. हा जो प्रश्न आहे तो टेट एक्झाम 2017मध्ये जी झालेली होती 15 डिसेंबर रोजीच्या पहिल्या शिफ्टमध्ये, फर्स्ट शिफ्टमध्ये हा क्वेश्चन विचारलेला आहे. याचं उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय प्राणी हा वाघ आहे. टेट एक्झाम 2017 15 डिसेंबरच्या सेकंड शिफ्टमध्ये हा क्वेश्चन विचारलेला आहे. ठीक आहे, कोणत्या शिफ्टमध्ये हा क्वेश्चन विचारलेला आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. काही जे विद्यार्थी आहेत त्यांना वाटतं की हे सोपे प्रश्न आहेत, असे प्रश्न एक्झाममध्ये येणार नाहीत. ऑब्विसली याच्यापेक्षा हार्ड लेवल यावर्षी असणार आहे, पण यापूर्वीच्या एक्झामचा जो पॅटर्न आहे तो तुम्हाला स्टडी करणं आवश्यक आहे, कारण की त्यामुळे तुम्हाला कळेल की कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये येतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या भारतीय राज्याला उगवत्या सूर्याची भूमी म्हणून ओळखले जाते? कोणत्या भारतीय राज्याला उगवत्या सूर्याची भूमी म्हणून ओळखले जाते? हा जो प्रश्न आहे तो 14 डिसेंबरला विचारलेला होता फर्स्ट शिफ्टमध्ये 2017च्या टेट एक्झाममध्ये. याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, राजस्थानची राजधानी कोणती आहे? 2017मध्ये हा क्वेश्चन आलेला आहे. मोस्ट ऑफ जे क्वेश्चन आहे 2017मधले यामध्ये घेतलेले आहेत. 14 डिसेंबरच्या शिफ्ट थर्डमधील हा क्वेश्चन आहे. याचं उत्तर आहे जयपूर. पर्याय क्रमांक ए याचा आन्सर होईल. पुढील प्रश्न आहे, ऑलिम्पिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण होती? ऑलिम्पिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण होती? याचं उत्तर आहे कर्णम मल्लेश्वरी. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. हा प्रश्न सुद्धा 2017च्या टेट एक्झामला विचारलेला होता. 13 डिसेंबरच्या शिफ्ट सेकंडमध्ये हा क्वेश्चन आला होता. पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून डॉक्टर BR Ambedkar म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखले जाते. हा क्वेश्चन सुद्धा 13 डिसेंबरच्या शिफ्ट थर्डमध्ये आला होता 2017 साली.
पुढील प्रश्न आहे, बंगालचे दुःख म्हणून कोणत्या नदी ओळखली जाते? बंगालचे दुःख म्हणून कोणती नदी ओळखली जाते? उत्तर आहे ब्रह्मपुत्रा, पर्याय क्रमांक बी. हा क्वेश्चन 2017 साली 12 डिसेंबरच्या एक्झाममध्ये आला होता, शिफ्ट फर्स्टमध्ये. पुढील प्रश्न आहे, भारतातील कोणते राज्य कॉफीचे सर्वात जास्त उत्पादक आहे? भारतातील कोणते राज्य कॉफीचे सर्वात जास्त उत्पादक आहे? 2017 मधील सेकंड शिफ्टला आला होता हा क्वेश्चन 12 डिसेंबरला. याचं उत्तर आहे कर्नाटक, पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणते भारतीय शहर आनंदाचे शहर म्हणून ओळखले जाते? कोणते भारतीय शहर आनंदाचे शहर म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे कोलकाता, पर्याय क्रमांक ए याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय रवींद्रनाथ टागोर होते. हा क्वेश्चन सुद्धा 2017 साली आलेला होता. 11 डिसेंबरची शिफ्ट होती, पहिली शिफ्ट होती, ठीक आहे. 11 डिसेंबर या दिनांकाची पहिल्या शिफ्टमध्ये हा क्वेश्चन विचारला होता. 2017चे सर्वचे सर्व क्वेश्चन आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. पुढील प्रश्न आहे, सिंधू घाटी संस्कृती कोणत्या वर्षी शोधली गेली? सिंधू घाटी संस्कृती ही 1922 साली शोधली गेली. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. 10 डिसेंबर रोजी हा क्वेश्चन आला होता सेकंड शिफ्टला. पुढील प्रश्न आहे, ताजमहाल कोणत्या मुघल सम्राटाने बांधला? ताजमहाल हा शहाजहां याने बांधलेला आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. 10 डिसेंबरच्या शिफ्टला आलेला होता. 10 डिसेंबर रोजी थर्ड शिफ्टला हा क्वेश्चन आलेला होता. पुढील प्रश्न आहे, भारताची पहिली महिला पंतप्रधान कोण होती? भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान हा इंदिरा गांधी होत्या. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक पंडित जवाहरलाल नेहरू आहेत. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. 9 डिसेंबरच्या एक्झाममध्ये सेकंड शिफ्टला हा क्वेश्चन आलेला होता, लक्षात ठेवायचा आहे. पुढील प्रश्न आहे, मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली? मौर्य साम्राज्याची स्थापना ही चंद्रगुप्त मौर्य यांनी केली. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. 8 डिसेंबर 2017 च्या शिफ्ट थर्डमध्ये हा क्वेश्चन आलेला होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 1857च्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? 1857च्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? याचं आन्सर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. हा तुमच्यासाठी आजचा क्वेश्चन असणार आहे.
पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यापूर्वीच्या म्हणजेच 2017च्या टेट एक्झाममध्ये जे क्वेश्चन्स आलेले आहेत ते पाहिलेले आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आणि टेटच्या एक्झामच्या तयारीसाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे.